नमस्कार. आज महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ पुणे जिल्ह्याचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आलो आहोत. या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न आहेत त्यासाठी आज जे इथले कामगार सचिव आहेत सुरक्षा रक्षक मंडळाचे, त्यांना आम्ही चौबे साहेबांना भेटलो. यामध्ये जे बल्लाळ म्हणून सुरक्षा रक्षक आहेत त्यांची ड्युटी अनधिकृतरित्या स्टॉप केल्यामुळे सदर आम्ही सर्वजण या ठिकाणी त्यांना जाब विचारण्यासाठी आलो होतो. तसेच G4Xच्या एक मॅडम आहेत, त्यांचीही ड्युटी G4Sने स्टॉप केली. विषय असा आहे की कुठलेही अधिकार नसताना कायद्यामध्ये तरतूद आहे की जर एखादी ड्युटी स्टॉप करायची असेल तर शोकॉज द्यावी लागते. शोकॉज दिल्यानंतर त्या ठिकाणी त्याला जर तो चुकीचा असेल तर त्याला शास्ती केली जाते. कुठल्या कारणामुळे ड्युटी स्टॉप केली त्याचं कुठलंही निदान नाही आहे. जरी तो माणूस अनफिट असेल तरी त्याला इतर दर्जाचं, कारकून दर्जाचं काम दिलं जावं अशी अपेक्षा असते. कारण की जर ड्युटी स्टॉप झाली तर त्या माणसाचं सगळं घर स्टॉप होतं, त्याला मुलं आहेत, बाळं आहेत आणि सगळा संसार आणि घर स्टॉप होतं. ही शोकांतिका आज आम्ही चौबे साहेब यांच्यासमोर मांडली आहे. अशा प्रकारचं कुठलंही कृत्य भारतीय मजदूर संघ अथवा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आम्ही सहन करणार नाही, कारण की हे अतिशय चुकीचं आहे. एखाद्याची ड्युटी तडकाफडकी स्टॉप करणं आणि जे मंडळामध्ये जे साळुंके साहेब म्हणून कोणतरी आहेत गृहस्थ, त्यांना अधिकार फार मर्यादित आहे, पण स्वतःला मंडळाचे बॉस किंवा राजा त्यांनी समजू नये. हे मंडळ हे कामगारांचं आहे, हे मंडळ हे सुरक्षा रक्षकांचं आहे. आपण त्या ठिकाणी कारकुनी करण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे आपली जेवढी क्षमता आहे आणि जर अतिशय तिखट भाषेत सांगायचं असेल तर मी मुद्दाम लायकीचा उल्लेख करेन, आम्हाला विनाकारण त्रास देऊ नका. सुरक्षा रक्षक हा तुमच्या घरचा नोकर नाही आहे, सुरक्षा रक्षक हा मंडळाचा आहे. मंडळामध्ये जी लेवी जमा होते, सुरक्षा रक्षकांनी जे श्रम करतात त्यातून तुमचा पगार काढला जातो. त्यामुळे तुम्ही एका चांगल्या नोकरासारखं बिहेव करणं गरजेचं आहे. पण दुर्दैवानं त्या साळुंकेबद्दल एवढ्या लोकांच्या वाईट भावना आहेत आणि त्या कशामुळे झाल्या तर त्यांच्या भ्रष्टाचारी मनोवृत्तीमुळे झाल्या. त्यामुळे आज या
मंडळाची दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मंडळाची दादागिरी
नहीं चलेंगे, नहीं चलेगी.
आणि अशा प्रकारे जर ते दादागिरी करत असेल तर त्या दादागिरीला उत्तर देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे कार्यकर्ते, भारतीय मजदूर संघाचे पदाधिकारी सक्षम आहोत. जर त्यांना इच्छा आहे की माझा माज उतरवला जावा तर तो माज पूर्णपणे आणि योग्य पद्धतीने उतरण्याची धमक आमच्यात आहे.
हर जोर जुल्म की टक्कर में नारा है.
संघर्ष हमारा
हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा
आणि अशा प्रकारे हे जे कृत्य केलेले अतिशय वाईट आहे, निंदनीय आहे. पोटावरती मारणं हा गुन्हा आहे आणि हे चूक आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी ही जबरदस्ती ड्युटी स्टॉप केली आहे, चुकीच्या रीती, इलिगल, अनधिकृतरित्या हे सगळं कार्य केलेलं आहे, हे चुकीचं आहे. आम्ही विनंती केलेली आहे त्या बल्लाळ्या माणसाला, जो आमचा सुरक्षा रक्षक आहे, पदाधिकारी आहे, त्याला परत कामावरती घेतलं पाहिजे. 2020 पासून काम करतोय, रिपोर्ट 2020चा आहे, तरीही आत्ता ड्युटी स्टॉप करणं अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे. आणि त्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे पुणे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी तसेच भारतीय मजदूर संघाचे पुणे जिल्ह्याचे सचिव श्रीयुत सागर साहेब आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि या सर्व गोष्टींचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अशा प्रकारची दादागिरी जर सुरक्षा रक्षकांवरती होत असेल आणि काही अधिकारी करत असतील की आम्ही काही करू, हम करे सो कायदा, असं बिलकुल या ठिकाणी चालणार नाही आणि आम्ही हे सगळं खपवून घेणार नाही. आम्ही त्यावेळी आता शांत बसलोय, पण आम्ही शांत म्हणजे संत नाही. हे सरकार हे गोरगरिबांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं सरकार आहे. जर असं काही आढळलं तर उद्याच आम्ही कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची भेट घेणार आहे आणि तो जो कोण नाकर्ता मनुष्य या ठिकाणी मंडळात ठेवलेला आहे त्याला घरची वाट दाखवा, त्याचं काम इथे काही नाही असं आम्ही म्हणणार आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व पुणे जिल्ह्याचे पदाधिकारी या ठिकाणी आलोय. सर्वांचा मी धन्यवाद देतो.
देश के हित में करेंगे काम.
काम करेंगे पूरा दम.
देश के हित में करेंगे काम.
काम करेंगे पूरा दम.
भारतीय मजदूर संघाचा भारतीय मजदूर संघाचा
विजय असो. विजय असो.
आणि अशा प्रकारची दादागिरी आणि कुठली गुंडगिरी आणि दडपशाही किंवा झुंडशाही आम्ही सहन करणार नाही. तुम्ही अधिकारी आहात, आम्ही तुम्हाला योग्य मानसन्मान राखला जाईल, परंतु जर असं वेगळं कृत्य जे कायद्याला धरून नाही आहे, जे संविधानाला अभिप्रेत नाही, असं जर तुम्ही कराल तर तुम्हाला त्याची मोठी किंमत मोजावी लागते. यासाठी मी स्पष्टपणे इशारा देतोय, धमकी समजा, नोटीस समजा, परंतु इथून पुढे सुरक्षा रक्षकांना काही अडचण आली तर भारतीय मजदूर संघ आहेच, पण महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ गप्प बसणार नाही असा इशारा देतो. धन्यवाद.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. भारतीय मजदूर संघाचा भारतीय मजदूर संघाचा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
धन्यवाद.